कोण आहे, कोण आहे सांगा शेठ, रुई कोण आहे?
कोण आहे? कोण आहे?
आणि ते माळा काऊन टाकता तिच्या गळ्यात? हनुमंताच्या गळ्यात का तिची माळा टाकता? मग तो ब्रह्मचारी झाला का? म्हणून काय म्हणतो बघा,
काय म्हणता पुढं?
कोई कहता हनुमान जी ब्रह्मचारी था, कोई कहता रुद्रावती गले में पधारी, मकर ध्वज का पिता हनुमान. मकर ध्वजचा पिता हनुमान आहे का नाही आहे? जेव्हा लंका जाळली तेव्हा हनुमानजी लंकेत गेले, शेतकरी का बांधलं, शिंग्या बांधल्या होत्या आणि पुरी लंका जाळून टाकली. लंका जाळल्यानंतर त्या समुद्रामध्ये आले आणि आपली त्या द्वैताची आग इजवली. घामानं वलचिंब झाले होते आणि तिथं मगरीन आली ना, मगरीनं तो घाम गिळला, त्याचा मकरध्वज झाला. जेव्हा ऐरावण मैरावणने पाताळात गेलं होतं त्याचा गेटचा रक्षक म्हणून मकरध्वज होता. आणि जेव्हा हनुमंत त्या राम लक्ष्मणाला आणायला गेले होते त्यावेळेस त्या मकरध्वजासोबत हनुमंताचं युद्ध झालं.
शाबाश.
युद्ध इतकं जोरदार झालं का तो मकरध्वज हनुमंताला मानत नव्हता.
हा हा हा.
जेव्हा हनुमंतानं त्याला कैचीमध्ये धरलं त्यावेळेस मकरध्वजानं अरे बाप रे म्हणलं, अरे बाप रे. तेव्हा हनुमंतानं तेव्हा हनुमंतानं सोडून दिलं म्हणे तुझा बाप कोण आहे? बाप रे का म्हटलं तू, तुझा बाप कोण आहे? तेव्हा सांगितलं माझा बाप हनुमंत आहे. कोणी कहता हनुमान जी ब्रह्मचारी था, कोणी कहता रुद्रावती गले में पधारी हो, मकर ध्वज का पिता हनुमान मगर इनके गुण वो गाता है. मकर ध्वज का पिता हनुमान मगर इनके गुण वो गाता है. शाहिर क्या रखा अपने बड़ा ही वे, शाहिर क्या रखा अपने बड़ा ही मिटे सारे ज्ञान के लड़ाई में, हो मिटे सारे ज्ञान के लड़ाई में, सारे ज्ञान के लड़ाई में हो, सारे ज्ञान के लड़ाई में। कोणी कोणी म्हणतात, हा तिसरा पुरावा सांगतो तुम्हाला. चंद्र आणि सूर्य आकाशामध्ये आहे, पण आपल्याला काय वाटते का हे चंद्र आणि सूर्यच ह्या पृथ्वीचे पृथ्वीच्या भोवताल फिरत असाल वाटते, भ्रमण करत असाल.
काय वाटते? हा,
म्हणजे ते तर एकाच जागेवर दिसते, पृथ्वी एकाच जागेवर दिसते, पण ते घुमताना दिसते आपल्याला.
हो ना,
पूर्वेकडून निघते आणि पश्चिमेकडे जाऊन डुबते.
हो.
मग असं वाटते आपल्याला का हेच हेच घुमत असेल चंद्र आणि सूर्य, पण तसं नाही आहे.
कसं वाटते?
ऐका मी का म्हणतो. शाहीर, हम बोलते कम है, हम बोलते कम है लेकिन कर सकते हैं. हम कर सकते हैं लेकिन बोलते कम है.
कम है.
हम सब कुछ कर सकते हैं लेकिन बोलते कम है. और हमें भी मालूम है तुम्हारे शायरी में कितना दम है.
दम है.
क्या समझ रहे तुम? हमें भी मालूम है, हमें भी मालूम है तुम्हारे शायरी में कितना दम है. हमें भी मालूम है तुम्हारे शायरी में कितना दम है. हार होगी या जीत, अरे हार होगी या जीत उसमें क्या दम है? हार होगी या जीत उसमें क्या दम है? अरे गाते गाते मर जाएंगे वो शायर हम है, वो शायर हम है. अरे कोई कहता चंद्र सूरज पूरब से वो पश्चिम गया, कोई कहता चंदा सूरज पूरब से पश्चिम गया, कोई कहते दोनों को पृथ्वी ने प्रदर्शन दिया, कोई कहते दोनों को पृथ्वी को प्रदर्शन दिया. कोई कहते हैं चंदा सूरज पूरब पूरब से पश्चिम गया, कोई कहते हैं दोनों को पृथ्वी ने प्रोटेक्शन दिया. हा? ऐका, आहे त्याच्या वजनदार शब्द असे काही बोललं, येल्याले बेलोना परसाले फुलं लावलं, अशाने शाहीर होते का दुसऱ्याला टीका ठेवायच्या? तो असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे. अरे माझं तर सोडा, माझं तर अठरा दोन हजार अठरा पासून माझे कार्यक्रम बंद आहे, मी नाही करत होतो. पण चंद्र सूर्याले काय काय सतावते मालूम आहे तुम्हाला? म्हणून ऐका मी काय म्हणतो. अरे कोई कहता चंदा सूरज पूरब से पश्चिम गया, कोई कहता दोनों को पृथ्वी ने प्रदर्शन दिया, कोई कहते हैं सूरज को, क्या कहते हैं? कोई कहता है सूरज को राहु के दूत तारे हैं, कोई कहते हैं सूरज को राहु के दूत तारे हैं. वो शायरी क्या रखा अपने बड़ाई में, शायरी क्या रखा अपने बड़ाई में, मिटे सारे ज्ञान के लड़ाई में, लड़ाई में, मिटे सारे ज्ञान के लड़ाई में, हो मिटे सारे ज्ञान के लड़ाई में,
शायरी क्या रखा अपने बड़ाई में, शायरी क्या रखा अपने बड़ाई में, मिटे ज्ञान के लड़ाई में, लड़ाई में, मिटे ज्ञान के लड़ाई में, हो मिटे ज्ञान के
कोणी कोणी म्हणतात गणपती महिलाचा बनला आहे.
हा
कोण बनवला? तर गिरजा मातेनं बनवला. महिलाचा गणपती बनवला. केव्हा बनवला?
केव्हा
त्रेतायुगामध्ये बनवला आहे का नाही?
असं वे.
पण त्याच्याही पहिले एक युग झाला आहे, कृत्य युग. त्या युगाची काल मर्यादा, त्याचं किती आयुष्य होतं शाहीर साहेब ऐकून घ्या.
आ
कृता, त्रेता, द्वापार आणि कली.
आ
कृत्या युगाचं आयुष्य एक लक्ष हजार वर्ष होतं. एक लक्ष हजार माणूस जगत होता त्या काळात. एक वेळ जन्मला तो मरत नव्हता एक लक्ष हजार पर्यंत. आणि त्याची काल मर्यादा, त्या युगाची काल मर्यादा बत्तीस लक्ष होती.
शाबाश.
बत्तीस लक्ष.
होय ना.
आणि मग त्रेतायुग लागला. त्रेतायुगाची काल मर्यादा किती होती?
काय किती मग?
सोळा लक्षे.
अगं बाई सोळा.
सोळा लक्ष होती.
अ, सोळा
आणि आयुष्य होत दहा आयुष्य होत दहा हजार वर्षे. त्या युगात जन्मली होती का तू?
नाही मग नाही नाही मग मला कुठं कशी आठवण.
होती होती, तुला आठवण नसल. दहा हजार वर्ष आयुष्य त्या युगाचं होत. त्या युगातला काळ आहे हा जो महिलाचा गणपती बनवला, पण त्याच्या पहिलेचा काय काळ आहे?
हा
म्हणून मला काय म्हणतो बघा ऐका.
काय मग काय म्हणता?
माझे काकाजी वारी, ज्या घराण्यातून मला ज्ञान मिळालं, स्वर्गीय हरिभाऊजी नितळे माझे ज्ञानगुरु, आज त्यांचे भाऊ माझे काकाजी मधुकरजी नितळे यांच्याकडून मला पाचशे एक रुपयाचं बक्षीस मिळालं. मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे त्यांचेच लहान भाऊ रमेशजी नितळे माझे काकाजी यांच्याकडून सुद्धा माझ्या पार्टीला दोनशे एक रुपयाचं प्राईज मिळालं. पार्टी सदस्य प्रणाम करत आहे. पन्नास कोणी दिले बाबा? पन्नास कोणी दिले मला आठवण आहे.
आग लगी लंका में हलचल मची थी, आग लगी लंका में हलचल मची थी, क्यों करके विभीषण की कुटिया बची थी. उसी में लिखा था हरिओम तत्सत. त्या कुटी तणाची झोपडी होती, पण त्याच्यावर हरिनाम नावाचं नाव लिहिलं होतं. सोन्याची लंका, सोन्याची लंका जळून खाक झाली, पण ते तणाची झोपडी नाही जळली हो. भक्ती म्हणजे एवढं सामर्थ्य आहे. तुम्ही म्हणता परमेश्वर, परमेश्वराने शोधू शोधू शकता का तुम्ही? नाही. काय म्हणतो बघा. अरे कोई कहता गणपति बैलों का बनाया है,
कोई कहता गणपति
बैलों का बनाया, कोई कहता गणपति बैलों का बनाया है,
कोई कहता गणपति बैलों का बनाया
अरे कोई कहता पहले से चल के ही आया है,
कोई कहता पहले से चल के ही आया,
कोई कहता पहले से चल के ही आया
कोई कहता पहले से चल के ही आया.
कोई कहता गणपति पहले का बनाया वो, कोई कहता है पहले से चल के ही आया वो. मग कुठं होता काय? ओ मेरे बाबा, मेरे मोठे भाऊ म्हणू का लहान भाऊ म्हणू बाबा तुम्हाला? रवी बाबू म्हणतो मी, मला भेव लागते हो. हे बाबू आहे, काहीतरी कलम चालून टाकन आपल्या विरुद्धामध्ये. पण कोणत्या कोणत्या ऑफिसचे बाबू हा सांगा मला. तुमच्या आईच्या उदरातून जन्म घेतला तुम्ही, खरं आहे, पण तुमचं त्याच वेळेस नाव रवी बाबू ठेवलं असेल. तुम्हीच म्हणता म्हणून मी म्हणतो. चला, आज तो तेरी तमन्ना मिटा दूंगा भाई बाबू, आज तो तेरी तमन्ना मिटा दूंगा. अरे तुम्हें मालूम नहीं वो पार मैं तुमको सिखा दूंगा.
क्या बात है.
कोई कहता गणपति बैलों का बनाया है,
कोई कहता गणपति बैलों का बनाया,
कोई कहता पहले से ये तो नहीं आया,
कोई कहता पहले से
आया. धुंदा काल में कहा.